पवनचे पप्पा,
काय म्हणाला अर्पिता ताई, बोला.
आता मी आज छान दिवसासाठी छान उखाणा घेणार आहे.
वा वा, घ्या की, मला आवडेल तुम्ही घेतलेला उखाणा बरं का अर्पिता ताई.
मग खरं ना?
हा, खरं खरं फार आवडेल.
बर मग ऐका.
हा.
गुलाबाच्या झाडाला गुलाबाच्या झाडाला काटे असतात अती.
वा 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 वा, क्या बात आहे.
गुलाबाच्या झाडाला काटे असतात अती.
वा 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 वा
देवा महादेवाकड हेच मागणं मागते, सात जन्म भागवत हेच मिळावे पती.
वा वा, क्या बात आहे अर्पिता ताई. अशा सुंदर अशा वातावरणात तुम्ही माझं मन जिंकून घेतलं, हा तृप्त केलं, जिंकून घेतलं.
तृप्त केलं.
तरी असं काय जर म्हणलं तर चालेल, कारण की का असा पाऊस पडायला लागला हळूहळू, बरोबर का? म्हणून मी सांगतो तुम्हाला.
आता घरी जायचा नाद दिसत.
तसं नाही हो अर्पिता ताई, मला काय म्हणायचं, लय गरम गरम भजी खावा वाटायला लागले, कुरकुरीत जरा कांदा भजी करता वाय घरी गेल्यावर मग
चला इकडं. तुम्ही सांगितलंय मी केलं नाही असं कधी झालंय का सांगा?
कांदा असं होऊ पण शकत नाही. कळलं का अर्पिता ताई? Thank you, तुम्ही माझ्याबद्दल एवढं काय केलं म्हणते त्याला, माझा आभार व्यक्त केला त्याच्याबद्दल thank you आणखी एकदा.